हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. झालं का तुमचा चहा नाश्ता वगैरे? आणि मी व्हिडिओ बनवत आहे. छोटासा मुद्दा आहे माझा, ती मुद्दा मला मांडायचा आहे की म्हणजे जसं की बघा, प्रचिती येण्यासाठी माणसाला किती वेळ लागतो, बरोबर की नाही? किती वेळ लागतो? देवाची काठी बसायला फार वेळ लागत नाही. तर लक्षात घ्या. हां, भलेही मी तुम्हाला आनंदाने बोलत असेल असं वाटत असेल, कुठंतरी मला पण वाटतं असं नाही व्हायला पाहिजे कुणासोबत, परंतु तुम्हाला खरं सांगते, आत्तापर्यंतचा अनुभव आहे, जो माझ्यासोबत वाईट करतो त्याला देव कधीच सोडत नाही, नाही सोडत. कारण आम्ही आम आम्ही ना अनाथ आहे, आमचं मायबाप आमचे देव आहे, बरोबर? आणि आम्ही आमच्या आईबापापाशी रडतो. जसं की ज्यांना आई वडील आहेत ती त्यांच्या आईवडिलांच्या समोर रडतात, स्वतःचं दुःख सांगतात, स्वतःला काय अडचणी आहेत ते सांगतात. जसे ती त्यांचे आई वडील त्याचं दुःख कमी करण्याचा प्रयत्न करतात, तसंच काहीसं माझ्यासोबत आहे. आणि आत्ताच नाही, पहिल्यापासून आहे. जसे माझे मला कळतंय असं मी देवाच्या समोर माझं दुःख व्यक्त करत असते. मला अति त्रास झाल्यानंतर मी माझ्या देवाच्या समोर रडत असते, मला याच्यातून बाहेर काढा म्हणत असते आणि ते मला बाहेर काढतात आणि समोरच्याला धडा पण शिकवतात. तर ह्याला म्हणतात देर आहे अंधेर नाही. देवाची काठी बसते, ती बसल्यावर खालतं वरतं कळत नाही, बरोबर की नाही? तर चला आता मी मेन मुद्द्यावर येते. <laughs> तर असो, तरी पण खूप रडले, खूप मनस्ताप झाला होता मला. आणि मी दोन दिवस खूप मनस्तापामध्ये होते की एवढे मनस्तापामध्ये होते की शेवट मला डॉक्टरांकडे सुद्धा जावं लागलं होतं. तर कुठंतरी त्या गोष्टीचं कुठंतरी त्या गोष्टीचा माझ्यासोबत न्याय झाला आणि झाला. ज्या व्यक्तीनं मला मानसिक त्रास दिला, ज्या व्यक्तीमुळं मला मानसिक त्रास झाला, ज्या व्यक्तीमुळं मी हॉस्पिटलपर्यंत गेले, ज्या व्यक्तीमुळं मी रडले पडले आणि ज्या व्यक्तीमुळं मी माझ्या देवाच्या समोर रडले, तर कसं वाटलं मग आता हॉस्पिटलच्या बेडवरती झोपून कसं वाटलं बाबा तुला? समजने वाले को इशारा काफी. तर माझा हा व्हिडिओ बघितल्याच्या नंतर तुला नक्की समजणार आहे बर का. कुछ तो गडबड है दया, काय कुछ तो गडबड है. आता तरी सुधरशील का? आता बी तसंच करशील, दुसऱ्यांना फसवून, दुसऱ्यांना मनस्ताप देऊन, दुसऱ्यांना रडायला लावून, तरी सुद्धा बेशरमसारखं फिरायचं, माफी मागायची नाही.
तरीसुद्धा नाक वर करून बोलायचं, हिंडायचं, फिरायचं. ओहो, क्या खाकर पैदा किया है तेरे माँ ने तेरे को? हम्म? हम्म. तर लक्षात घे, बसली ना काठी, याला म्हणतात याला म्हणतात देवाचा न्याय. आणि जो झाला हम्म दोन आठवड्याच्या आतच, ओ my, काय दोन आठवड्याच्या आतच. तर लक्षात घ्या, मी कधीही खोटं बोलत नाही, मी कधीही <clears throat> कुणाला जाणून बुजून त्रास देत नाही. आणि मी जेव्हा बी माझ्या देवाच्या समोर रडते, मी जेव्हा बी माझ्या बापाच्या समोर रडते, तेव्हा माझा बाप माझ्यासोबत न्याय करतो आणि समोरच्याला धडा शिकवतो, मग ती कुठल्याही मार्गाने असू द्या. असंच काहीसं माझ्यासोबत दोन आठवडे दीड आठवड्यापूर्वी झालं होतं. खूप रडले, मनस्ताप झाला आणि असं काही घडलं की बाबा बेडच्या हॉ हॉस्पिटलच्या बेडवरती जाऊन झोपला. क्या बात आहे, लय लवकर ऐकतो देव माझं. का माहितीये का, सत्य कधी पण सत्य जेव्हा रडतं ना देवाच्या समोर, तेव्हा देवाला सुद्धा मजबूर व्हावं लागतं त्याची बाजू घ्यायला. तर लक्षात घे. आणि हे काय माझं पहिलं नाहीये, मी माझा एक आणखीन अनुभव सांगते, तुम्हाला शेअर करते. तुम्हाला कदाचित मी पहिला केला असेल व्हिडिओच्या माध्यमातून, तरीसुद्धा मला परत शेअर करायचा आहे. एक पंधरा वर्षापूर्वी पंधरा वर्षापूर्वी मी ना एका ठिकाणी नवीनच शिफ्ट झाले होते. नवीन म्हणजे खूप झालं, दोन ते तीन महिने झाले होते एका ठिकाणी शिफ्ट झाले होते. आणि मी रेंटनीच तेव्हा पण राहत होते. तर सांगायचं आहे मला तुम्हाला की रेंटनी राहत होते बरं का. मी एका ठिकाणी रेंटनी राहत होते आणि चांगली होती ती उन ओनर जी होती ती चांगली होती, म्हणजे लेडीज होती, चांगली होती, काही प्रॉब्लेम नव्हता. परंतु त्यावेळेलाच माझं कोर्टाचं मॅटर पण सुरू होतं बरं का. एवढं मी सांगणार नाही आहे, पण ज्या ज्या लोकांना माझ्या माहिती आहे, माझे व्हिडिओ बघतात त्यांना नक्कीच माहिती आहे माझं कोर्टाचं काय मॅटर सुरू होतं. आणि त्या टायमिंगला तो व्यक्ती मला कुठंच राहू द्यायचा नाही, मुद्दाम परेशान करायचा. का तर मी मला कुठंच नाही राहिल्यानंतर मी ह्याच्याकडे जाईल. त्याचा तो गैरसमज होता. काय की मला कुठंच जर नाही राहू दिलं तर मी नक्कीच हार मानून ह्याच्याकडे जाईल, त्याचा तो प्लॅन होता. म्हणून तो प्रत्येक ठिकाणी काड्या करायचा. मग ह्या ओनरला बी त्यानं काड्या करायला सुरुवात केली बरं का. तर मग आता तिनं मला सांगायचं सरळ सरळ, बाई तू खाली कर, किंवा आम्हाला त्रास होतो असं होतं, किंवा आम्हाला ते व्यक्ती असा बोलतो तसा बोलतो, मग तू खाली कर असं सांगितलं असतं तर मी नक्कीच केलं असतं. कारण माझ्यामुळं कुणाला जर त्रास होत असेल तर मी कधीही कुणाला माझ्यामुळं त्रास सहन करा म्हणणारी व्यक्ती नाही आहे. स्वतःच्या स्वार्थापोटी दुसऱ्यांना त्रास होऊ देणारी व्यक्ती नाही आहे. परंतु त्या व्यक्तीनं तसं न करता एक चुकी केली होती. काय चुकी केली तुम्हाला सांगते. जी ओनर होती ना, तिनं ह्या लोकांना भिवून त्या मला काढण्यासाठी तिनं माझ्या मुलावरती, माझा मुलगा लहानच होता, माझ्या मुलावरती तिनं चोरीचा आळ घातला. बरं का, लक्षात घ्या, काय चोरीचा आळ घातला. मला तिनं तिथून तिच्या तिच्या इथून खाली करून जावं म्हणून तिनं स्पष्ट मला सांगितलं नाही, पण तिनं माझ्या मुलावरती चोरीचा आळ घातला. चोरीचा आळ घातला आणि ती म्हणे की माझ्या घ माझ्या हि पर्समधून पैसे गेल्यात आणि तुमच्याच मुलांनी घेतल्यात, असं घेतल्यात. आणि माझा मुलगा कधीही तिच्या घरात जात नव्हता. इवन माझी मुलगी पण कधीही तिच्या घरात जात नव्हती जोपर्यंत ती बोलवत नाही. आणि बोलवले तरी कधी असे जास्ती टायमिंग नाही, काय तरी काम सांगायचे त्याच टायमिंगला जायचे. आणि हिचा माझा मुलगा तिच्या बेडपर्यंत जाईन, तिचं कपाट खोलन आणि मग ते पर्समधनं पैसे घेईल का, एवढा शहाणा पण नव्हता माझा मुलगा, एवढा मोठा पण नव्हता बरं का. तरी पण तिनं माझ्या मुलावरतीच आळ घेतला आळ घेतला. मग म्हटलं ठीक आहे, मी तिला नाही म्हणायचे, माझा मुलगा पण नाही म्हणला, मी नाही घेतले मम्मी, मी नाही घेतली मम्मी. त्या बाईनं खूप परेशान केलं मला, भांडू भांडू पिना पाडला. आणि शेवट ना मग मी वैतागून गेले. वैतागून गेल्याच्या नंतर ती म्हणे मी ब्राह्मणाकडून तांदूळ मंत्रून आणणार आणि ती तांदूळ तुझ्या पोऱ्याला खायला घालणार आणि असं म्हणले. मी म्हणलं हे बघ, ते तांदूळ मंत्रून तू आण, पण जास्तीचे आण म्हणलं, कारण ना माझा मुलगी खाणार, मी खाणार आणि माझा मुलगा पण खाणार, आणि प्लस म्हणलं तुला सुद्धा खावे लागतील, बरोबर की नाही. मी तिला एकच म्हटलं, तू आण, कर नाही त्याला डर नसते. आणि आम्ही आमच्या आयुष्यामध्ये, मला नाही, मी म्हणते ना, माझ्या आयुष्यामध्ये मी कधी कुणाचा एक रुपया सुद्धा उचललेला नाहीये. आणि माझे मुलगा असं करल शक्यच नाही, कारण त्याला माझे संस्कार आहेत. हां, तो मागन हट्ट करल, माझ्याकडनं घेईल, परंतु असे पैसे चोरून घेणारातला नाहीये बरं का. मग तिनं तसं केल्याच्या नंतर तिनं सारखं बडबड करायची, शिव्या द्यायची आणि खूप असं जवळ होतं बरं का. म्हणजे आता माझं बेड आहे, तिथं तिचं घर होतं आणि ही ही समोरासमोर असे दरवाजे होते आणि मी जे आता बसले ना, हा समोरचा दरवाजा माझ्या बेडचा, असं होतं घर. फक्त मध्ये थोडीसंच अंतर, जशी माझी बोळी आहे ड्राय म्हणजे बाथरूमची वगैरे जी आहे ना, तेवढं साईड तेवढंच फक्त मध्ये अंतर असायचं. आणि ती सारखं तिथून बडबड बडबड करायची. मला खूप मानसिक त्रास व्हायला लागला, खूप व्हायला लागला. आणि मग नंतर ना मी रडले, रडले तरी पण ती काही बाई ऐकायलाच तयार नाही. मग मी तिला म्हटलं ठीक आहे, तुम्ही ना खरोखर म्हटलं सांगते मी, तुम्ही तांदूळ घेऊन येणार आहे ना तर तुम्ही जास्तीचे तांदूळ आणा म्हटलं. माझ्या मुलगा, मी, माझी मुलगी आम्ही तिघं पण खाऊ आणि आमच्याबरोबर तुम्ही पण खायचे की हा ह्यांनी घेतल्यात म्हणून. तुम्ही जर खरं बोलताय ना की तुमचे पैसे चोरीला गेलेत, तर मी तिला एकच वाक्य म्हटलं, तुम्ही पण खायचे की तुमचे पैसे खरोखर चोरीला गेलेत म्हणून तुम्ही पण खायचे आणि आम्ही पण खाऊ की आम्ही तुमचे पैसे नाही घेतले बरं का. मग त्यानंतर ती लेडीज इतकी भडकली, तिला वाटलं हिनं माझ्यावर का बरं घातलं. मग ती इतकी भडकली, मग माझ्यासोबत वाद घालायला लागली. मग खाली कर इथून, आत्ताच्या आत्ता खाली कर, आत्ताच्या आत्ता खाली कर. म्हटलं कसं शक्य आहे, आत्ताच्या आत्ता खाली कर कसं शक्य आहे म्हटलं, आणि कायद्यात बसतच नाहीये, तुम्ही मला कमीत कमी तीन महिने तर द्यायला पाहिजेत म्हटलं बरं का. खाली करण्यासाठी दुसरीकडे रूम बघण्यासाठी मला तीन महिने तरी द्यायला पाहिजेत, हे कायद्याचा नियम आहे म्हटलं. तुम्ही मला असंच अचानक सांगू शकत नाही की तू खाली कर. म्हटलं मग तुम्ही असं सांगायचं ना मला खाली कर म्हणून, म्हणलं तुम्ही आळ कशाला घालताय, नाही घेतलेच माझे पैसे, तरी पण ती मान्य करा माझे पैसेच घेतले म्हणायची. मग नंतर मी तसं म्हटल्याच्या नंतर म्हटलं ठीक आहे. शेवट वैतागून रडपड झाली, खूप मानसिक त्रास झाला मला, माझी लेकरं रडायची, मी रडायची, वैताग झाला. आता कुठं जाऊ आणि कुठं मी रूम बघू, काय करू, मला तर कुठंच थारा लागू देत नव्हता हा माणूस. मी कुठं बघितली असं माहिती झाले की तिथं जाऊन तो लोकांना काही सांगायचा आणि मला तिकडून लगेच नकार यायचा. इतकं परेशान झाले होते की मला शेवट पर्याय नव्हता. सामान गाडीत भरणे आणि कुठंतरी कुठंतरी अशा ठिकाणी निघून जाणे आणि रोडवरती कुठंतरी थांबणे, माझ्याकडे एवढाच पर्याय राहिला होता. काय की कुठंच मला आधार नाही भेटला ना तर मी रोडवरती पसारा घेऊन जाणार, इतक्यापर्यंत मी निर्णय घेतला. निर्णय घेतला पण रडले रडले मी देवाच्या समोर बसले आणि खरोखर सांगते, खोटं नाही बोलत, मी इतकी जोरजोराने देवाच्या समोर रडले आणि मी म्हटलं भोलेनाथला आणि तुळजाभवानी आईला मी हात जोडून बोलले की आम्ही तर असं काही केलेलं नाही, आम्ही केलं असेल तर आम्हाला सजा द्या. आणि ज्यांनी आमच्यावर आरोप घातलाय ना, माझ मला इतका मानसिक त्रास दिलाय, माझ्या मुलाला मानसिक त्रास दिलाय, आरोप घातलाय, जर हे खोटं असेल तर त्या लोकांना सजा द्या आणि मी आमच्यात जर आम्ही केलं असेल तर आम्हाला सजा द्या. मी खरोखर डोकं आपटू आपटू रडत होते आणि माझी मुलगी मला धरत होती, कारण मला इतका मानसिक त्रास झाला होता. मी चौकडून वैतागून गेलेली होती. एकतर कोर्ट मॅटरमुळं मी परेशान झालेली, बाहेरचं काम सगळं, आणि परत मला हे रूम बदला बदलीचं वैताग येऊन जायचं. आणि मी त्याच्या आधी पण बऱ्याच ठिकाणी बऱ्याच ठिकाणी फ्लॅट बघितले होते, त्या त्या ठिकाणी हा माणूस तसाच करायचा, त्यामुळे माझं इतकं वैतागून गेलं होतं बरं का. त्यानंतर तुम्हाला सांगते, मी रडले त्या दिवशी, पाच वाजले, पाच सहा वाजले, माझ्या एका फ्रेंडचा फोन आला, तिच्या ते त्याच्याकडे पण रडले मी. मग तिनं मला सांगितलं की तू ना आत्ता तू काही कर, पण तू आता पहिले उठ, फ्रेश हो आणि मंदिरात जा. आणि आमच्या इथे एक दत्ताचं मंदिर होतं, मी जिथं राहत होते तिथं दत्ताचं मंदिर होतं, तू तिथं जा.
तू नक्कीच तिथं जाऊन दर्शन घे, तुला छान वाटेल आणि थोडं ही होईल. मी मा मुलांना घेतलं, लॉक लावले आणि मी खरोखर गेले त्या मंदिरामध्ये बसले. दत्तांच्या समोर तुम्हाला सांगते, मी हात जोडले, दंडवत घातला की माझ्याकडे आता पर्याय नाही आहे आणि मी ना सामान भरते आणि मी ना कुठं बी कुठं बी रोडला जाऊन सामान घेऊन राहील. मला रोडला जर लोकांनी नाही राहू दिलं तर मी काही करत. मी असं म्हणून तिथून तुम्हाला सांगते तिथं बसले. बसल्याच्या नंतर जरा थोडंसं डोकं शांत केलं. तेवढ्यात तुम्हाला सांगते, जो सत्य असतो ना त्याला क त्रास होतो पण तो उघडा पडत नाही. देव त्याला उघडा पडू देत नाही, लक्षात घ्या. आणि त्याला ना तशा दुःखात सोडत पण नाही. त्याच टायमिंगला तुम्हाला खरोखर सांगते, त्याच टायमिंगला मी जे एका ठिकाणी रूम बघितली होती त्या रूम मालकिनीचा मला फोन आला. जी मी तुम्हाला सांगते ना, विद्याताई जशी मला राणी रानू म्हणती तसं त्या त्या लेडीज ती लेडीज मला रानू म्हणायची, लिकीसारखं म्हणायची. त्या लेडीजचा मला फोन आला, कारण मी दोन दिवस आधी तिच्या इथं गेले होते आणि ती नव्हती, गावाला गेलेली होती आणि नंबर देऊन आले होते मी शे त्यांच्या इथला जो एक व्यक्ती होता त्याला नंबर देऊन आले होते. त्या बाईनं स्वतःहून मला फोन केला की तुम्ही आमच्या इथं आला होतात फ्लॅट बघायला आणि मी आता आलेली आहे गावावरून आणि तुम्ही आता येऊ शकता रो फ्लॅट बघायला म्हणून. म्हणजे एक उमेद होती, उमेद माझ्यासाठी. काय त्या लेडीजना मला फोन करणं एक उमेद होती. आणि मी मी त्या टायमिंगला ठरवलं की मी तिच्याकडे गेले की मी तिला सगळं खरं सांगणार आहे. अक्षरशः म्हणजे देवाच्या दारात गेल्याच्या नंतर माणूस कधीही रिकाम्या हाती वापस येत नाही ना, ही ही मी स्वतः अनुभव घेतलेले इथं. त्याच टायमिंगला मला तिथं मंदिरात असताना फोन आला आणि माझ्या चेहऱ्यावर हसू फुटलं. काय की मला फोन स्वतःहून आलाय, चला आता आपण त्या व्यक्तीला सगळं खरं सांगू आपलं जे काय आहे ते, आणि जर तिची इच्छा असेल तर ठीक, नाही तर शेवट तर सामान भरायचंच आहे. त्या बाईनं मला ना एक महिन्याचा सुद्धा टायमिंग दिला नाही, फक्त तीन दिवसाचा टायमिंग दिला होता आणि तो एक दिवस तर गेला होता माझा सगळ्या रडण्यात आणि भांडण्यात, बरे का. त्याच्यानंतर मी तिथून उठले, मुलांना घेतलं, गाडी घेतली आणि तिच्या इथं गेले. मी तिच्या इथं गेल्याच्या नंतर मग बघितला फ्लॅट. फ्लॅट एवढा चांगला नव्हता, जुन्या पद्धतीचा होता, पण माझ्याकडे पर्याय नव्हता. बघितला वगैरे, मग मी तिला पहिलंच सांगितलं, वयस्कर होते त्यामुळं मी त्यांना पहिलंच सांगितलं, मावशी म्हटलं माझं अशी अशी परिस्थिती आहे, माझं कोर्ट मॅटर चालू आहे, त्यामुळे तो माणूस काही मला कुठेच राहू देत नाही आहे आणि जिथं मी रूम करेल तिथं जाऊन काही ना काही सांगतो म्हटलं आणि तो त्या लोकांना परेशान करतो आणि खाली करायला लावतो म्हणलं मला. तर माझ्यासोबत असं झालेलं आहे पहिलं, तुम्ही ही सगळा विचार करून मला देणार असेल तर फ्लॅट द्या म्हणलं, नाही तर मग मी कुठेही निघून जाईल बरं का. मी खरोखर त्यांना तसं सांगितलं, मी कुठेही निघून जाईन. आणि म्हणलं मी ज्या ठिकाणाहून आत्ता निघते ना त्या बाईला सुद्धा त्यानं ही केले म्हटलं, मला काढण्यासाठी मजबूर केले आणि त्या बाईनं चक्क माझ्या मुलावरती चोरीचा आळ घातलाय म्हटलं की ह्यानं माझे हजार रुपये घेतले म्हणून.
ती म्हणली तुला बघून तर वाटत नाहीये की तुला काही पैशाची म्हणजे नाही का तुझा मुलगा पैशासाठी चोरी करेल म्हणून, बरं का. मी म्हटलं ठीक आहे, जी काय असेल ते असेल, पण मी तुम्हाला सगळं खरं सांगणार आहे. उद्या काहीतरी कुणीतरी सांगून परत तुम्ही मला चार दिवसात बाहेर निघ म्हणाल तर मला जमणार नाही, कारण माझी एवढी कॅपॅसिटी नाही आहे म्हणलं की कुठेही उठून बोज जरा चार दिवसालाच बोजा उचलून घेऊन जाणं हे माझ्याच्याने जमणार नाही आहे. तर तुम्ही आधीच मला सांगा म्हटलं, मी कुठेही निघून जाईल म्हटलं आणि कुठेही रोडवरती राहील मी, पण आता मला हे होणार नाही. तिनं सगळं मी सांगितल्याच्या नंतर बिचारीनं होकार दिला. ती काय त्याचा बाप बी उदी म्हणली, मी घाबरणार नाहीये, तो बिंदास्त उद्याच्या उद्या येईल सगळं सामान घेऊन, आणि आत्ताच रूम धुवून जा म्हटली तिनं, आणि मला रूम धुवायला मदत केली बरं का. रूम धुवायला मदत केली, मी तो पूर्ण फ्लॅट धुतला घासला आणि ॲक्च्युली डिपॉझिट दिलं तिला लगेच. आणि मी दुसऱ्या दिवशी सगळं सामान हाय तसं भरलं आणि तिथं जाऊन राहिले बरं का. जी बाई मला लेक म्हणायची आणि रानू म्हणायची, त्या बाईनं मला तिथं राहणं गरजेचं होतं, कारण माझं थोडंसं काम होतं. एक ते दीड वर्षासाठी मला तिथं राहणं गरजेचं होतं, कारण मी तिथून जर सोडत होते तर मग मला परत लय अवघड होत होतं जाणं येणं सगळं म्हणून. आणि नंतर तिथं बी त्यांनी ती प्रयत्न केले, ती मालकिनीला सांगायचं, काही पण बोलायचं, मालकिनीला कान भरवायचे किंवा ती येण्याची वाट बघायची. तिनं कुणाचंही ऐकलं नाही, तिनं साथ मला दिली, कारण सगळी परिस्थिती तिनं तिला मी आधीच सांगितली होती आणि तिनं मला साथ दिली, खरोखर दिली. आणि अशी लोकं माझ्या जीवनात येऊन गेलेली आहेत बरं का, असे लोक माझ्या जीवनात येऊन गेलेले आहेत आणि देवानीच त्यांना पाठवलेलं होतं, बरोबर की नाही. तर तुम्हाला सांगते, ती झालं. त्याच्यानंतर ज्या बाईनं आळ घेतला होता, दुसऱ्या दिवशी मी अजून तिथून सामान उचलायचे, माझं सामान बांधाबांधी चालू आहे. त्या दिवशी मी संध्याकाळी रूम फ्लॅट धुवून घरी आले. घरी आले रात्री माझ्या मुलीनं मी स्वयंपाक नाही केला, आम्ही उपाशीच टेन्शनमध्ये बरं का. सामान बांधाबांधी सुरू केली मी, का उद्या आपल्याला जायचंय. तोपर्यंत तुम्हाला सांगते, रात्री काहीतरी बारा एक वाजेपर्यंत सामान बांधलं आणि नंतर झोपलो. सकाळी उठले, चहा वगैरे नाश्त्याला केलं मुलांना, म्हणलं रात्री उपाशी झोपलेले तर टेन्शनमध्ये म्हणून तसेच उठून केलं, आंघोळी केल्या, सगळं केलं, परत पसारा बांधायला सुरू केलं. तसं तुम्हाला सांगते, नऊ साडेनऊला ही बाई जोरजोरात रडायला लागली. कोण? ज्या ठिकाणी मी राहत होते ती घर मालकीन, जिनं आमच्या माझ्या मुलावर आळ घातला ती घर मालकीन साडेनऊ वाजता जोरजोरात रडायला सुरू केली. रडायला सुरू केली मग तरी पण बरं का माझी हिंमतच होईना तिच्याकडे जायची, पण ती इतकी रडत होती म्हणून शेवट तुम्हाला सांगते गेले आतमध्ये आणि तिच्याजवळ गेले आणि तिला हात लावून धरलं आणि म्हणलं काय झाले.
काय झाले सांगा ना म्हटलं. तर ती अक्षरशः जोड जोर जोरानं माझा हात धरून रडायला लागली. तिच्या मुलीच्या म्हणजेच तिच्या नातवाला, तिच्या मुलीच्या मुलाला, ज्याच्यामध्ये तिचा लय जीव होता, लय जीव, त्याला पाणी पोळलं. उकळतं पाणी त्याच्या अंगावरती पडलं, त्याला पोळलं. आणि ही जोरजोरानं रडत होती, कुणीच नव्हतं. आणि मी गेले तिच्याजवळ बरं का. मी गेले, तिला समजवलं काय हो होणार नाही, तिला त्याला हॉस्पिटलमध्ये नेलंच असेल की, आणि जाऊ द्या, होईल काहीतरी, बरं होईल, थोडंच त्याला काय होणार आहे असं तसं म्हणून तिला समजूत घातली. तिचे डोळे पुसून तिला पाणी देऊन आले. विचार करा की ही मी आहे काय, ज्या बाईनं माझ्या लेकरावर आळ घातला, एकच रात्र झालेली होती, ज्या बाईनं मला आणि माझ्या लेकरांना उपाशी झोपवलं, ज्या बाईनं म मला देवाच्या समोर डोकं आपटून रडायला मजबूर केलं, माझी लेकरं रडली, त्याच बाईला दुसऱ्या दिवशी ज्याच्यात तिचा जीव होता त्या व्यक्तीला पाणी पोळलं म्हणून ती रडत होती आणि तिला समजवायला आणि तिला शांत करायला मी गेलते बरं का. मी गेलते, जी आल्यानंतर माझ्या मुलीनं मला रागवली होती, मम्मी एकच रात्र झाली आहे, त्या बाईनं आपल्याला किती मानसिक त्रास दिला होता आणि तू तिथं गेली तिला ही करायला, मरू द्यायची ना रडू द्यायची. ही माझ्या मुलीचं वाक्य होतं. तर मी तिला म्हटलं मला नाही दम निघत म्हटलं, तिला काय झालंय काय नाही हे विचारणं आपलं काम आहे, कारण आपण इथं राहतोय आणि एक माणूस आहे म्हटलं. एखादा जर माणूस आपल्या शेजारच्या रूममध्ये रडत असेल जोरजोराने तर कसं राहू शकते म्हणलं मी. मी जाऊन विचारले आणि नंतर माझे मलाच परत मी ठीक आहे, ती शांत झाली. दुपारच्या नंतर मी तिला सांगितलं की मॅडम मी खाली करते म्हटलं. मग कुठं भेटली काय भेटली मला विचारायला लागली, ते विचारू नका म्हटलं तुम्ही मला, पण मी खाली करते तुमची तुमचं म्हटलं. आणि जर तुम्ही म्हणताय ना म्हटलं पैसे घेतलेत, तर मी तिला हजार रुपये हे घ्या म्हणून दिले. तिनं ती पैसे घेतले नाहीत ही पण सांगते, तिनं ती पैसे घेतले नाहीत, काही गरज नाही म्हणली, गेलेले गेले, असे पैसे मी कितीतरी देते, असे पैसे मी कितीतरी ही करते असं म्हणली. आणि मग मी फ्लॅट खाली केला, फ्लॅट खाली केला आणि मी तिथं गेले. तिथे गेले तिथं गेल्याच्या नंतर एक महिना झाल्याच्या नंतर ह्या बाईचा फोन मला, कुणाचा, त्याच बाईचा जिच्याकडे मी राहत होते, जिनं मला आरोप करून बाहेर काढलं होतं, ती बाई मला फोन करते, मला तुमच्या घरी यायचंय बरं का, आणि कुठे राहताय तुम्ही. म्हटलं आता येणाऱ्याला नाही म्हणायची नाही, माझी सवय नाहीये. मग मी नंतर तिला ठीक आहे म्हटलं, मग सांगितलं ॲड्रेस. ती आली माझ्या घरी, घरी आली, सगळं तिला मग चहा पाणी नाश्ता सगळं केलं बरं का, मी पण गप्पा मारल्या तिच्यासोबत.
आणि मग तरी पण माझं मनच राहत नव्हतं, मला क्लिअर करायची सवय आहे, माझं मन नाही राहत. मग मी त्यांना म्हटलं काय पण म्हणा मॅडम म्हटलं, पण मला खरंच कळत नाही म्हणलं, तुम्हाला सगळी गोष्ट माहिती असताना, तुमच्यासमोर सगळं उघड असताना तुम्ही माझ्यासोबत जे केलं ना म्हणलं, माझ्या मुलावर आरोप लावला ना, ते खूप चुकीचं आहे म्हटलं. आणि खरोखर सांगते माझ्या मुलांनी केलं नव्हतं म्हटलं. ती माझ्या मुलाला मारल्यानंतर तो लगेच सांगतो म्हटलं, पण मी त्याला इतकं मारलं तरी तो नाहीच म्हणायचा की मम्मी मी नाही घेतली. आणि मला पण माहिती आहे म्हटलं माझा मुलगा हा हट्ट करल, मागल, रडल पडल, पण तो चोरून घेणार नाही. त्यानंतर त्या लेडीजचं वाक्य होतं, लक्षात घ्या, खोटं बोलत असेल ना, खोटं बोलत असेल तर माझ्या जी काय व्हायचं ती होईल. त्या लेडीजचं वाक्य होतं की तुमच्या त्या नासक्या कांद्यानं हिला ती करायला सांगितलं होतं की ती अशी निघणार नाहीये म्हणे, जोपर्यंत तुम्ही तिच्यावर असा आळ घालणार नाही तोपर्यंत ती निघणार नाहीये. आणि ही गोष्ट मग मी म्हणते ना, ती ती वाक्य आहे ना, घराची भिंत कुठं कमजोर आहे ना ही घरातल्याच लोकांना माहिती असतं, बाहेरच्यांना काय माहिती असतं. खरोखर ही वाक्य बरोबर आहे. आणि मी कुठं कमजोर आहे ना ही नक्कीच त्या नासक्याला माहिती होतं, म्हणून त्या नासक्यानं तिथंच घाव घालायला लावला तिला. परंतु एक लक्षात घ्या, त्या बाईनं कबूल केलं आणि सांगितलं की मला तुम्हाला काढण्यासाठी त्यानं सांगितलं होतं म्हणून मी ती वाक्य बोलले. परंतु मी तिला हात जोडून म्हटलं, तुम्ही मला सहज जरी म्हणलं असता ना बाई तुझा असा असा तो माणूस येऊन त्रास देतोय आणि तू इथून जा, आम्हाला त्रास नकोय, तर म्हणलं मी एका शब्दावरती तुमच्या म्हणण्यावरती घर सोडलं असतं, म्हणलं तुमचं घर तुम्हाला खाली करून दिलं असतं. परंतु तुम्ही हे आरोप नाही लावायला पाहिजे होता, कारण माझ्या मुलावरती आरोप तर लावला म्हणलं आम्हाला मानसिक त्रास खूप झाला, तुम्ही मला सांगितलं असतं तर मी निघून गेले असते. त्या बाईनं माझ्याकडं आली, येत जात होती, मी तिथून सोडून जाऊपर्यंत ती माझ्याकडे हमेशा यायची जायची. काय यायची, तिच्याकडे किती महिने राहिले होते मी, फक्त दोन महिने. तिसऱ्या महिन्यात तर मला तिनं सोडायला लावलं होतं. तर मला सांगा एवढ्या ह्याच्यात तिला काय समजलं असेल हो मी काय आहे, कशी आहे आणि का बरं ती माझ्याकडे येत असेल? का मी तिला पैसे देत होते माझ्याकडे येण्यासाठी, किंवा तो माणूस माझी माहिती काढण्यासाठी पैसे देत होता तिला म्हणून ती माझ्याकडे येत होती, काहीच माहीत नाही. परंतु ती माझ्याकडे यायची जायची, खायची प्यायची आणि बोलायची, गप्पा मारायची. माझी चूक झाली, मी तुम्हाला काढलं, आता मला खूप एकटं वाटतं, तुम्ही होतात तर असं वाटत नव्हते की मी एकटी आहे, एका फॅमिलीसारख्या तुम्ही राहत होत्या. मी ना तिच्यासाठी जेवायची बसायची, तुम्हाला सांगते संध्याकाळच्या टायमिंगला तिच्यासाठी मी नाश्ता करायची बसायची सकाळच्या टायमिंगला, दुपारी मी तिच्यासोबत नसायचे कारण मी कामामुळं नसायची. परंतु मी ज्या बी टायमिंगला असायचे ना, कारण ती एकटी असायची आणि माझ्या मुलांसोबत मी ही करायची म्हणून मी तिला सोडून नाश्ता नाही करायचे, तिला सोडून जेवण नाही करायचे, मी तिला लगेच आवाज देऊन बोलवायचे. तिनं स्वतः शेवटच्या टायमिंगला तर माझ्या घरी आल्याच्या नंतर तिनं सगळं कबुली दिली की हो तुमच्यासारखी भाडेकरी मला कधीच भेटणार नाही, कारण तुम्ही दोन महिने राहिलात पण असं वाटतंय की तुम्ही कित्येक वर्ष माझी इथं राहिलात.
आणि माझं चुकलं की मी तुम्हाला असा त्रास देऊन बाहेर काढलं. बस म्हणलं, फिटलं. तुम्हाला तुम्ही कबूल केलं ना की नाही केलं आणि तुम्ही चुकीच्या माणसाची साथ दिली आणि तुम्ही मला बाहेर काढण्यासाठी आरोप लावला, बस म्हटलं. आणि त्याची शिक्षा देवानी तर तुम्हाला दुसऱ्याच दिवशी दिली होती, बरोबर की नाही? तुमच्या नातवाच्या रूपात तुम्हाला देवानी दुसऱ्याच दिवशी शिक्षा दिली होती. इतका पण कुणाचा तळतळात घेऊ नका आणि इतकं पण कुणाला त्रास देऊ नका आणि इतकं पण कुणाला रडायला मजबूर करू नका देवाच्या समोर की तो तुमचा हिसाब करल. आणि हे माझा अनुभव आहे बरं का. व्हिडिओ मोठा झालाय उद्या, पण शेवटपर्यंत नक्कीच बघा. ही माझे अनुभव आहेत. जेव्हा मी मा माझ्या देवाच्या समोर मी रडले ना, त्या त्या वेळेला माझ्यासोबत देवाने न्याय केलेला आहे, कारण मी योग्य असते आणि मला अति त्रास होतो ना तेव्हा मी रडते रडतेच. आणि तसंच माझ्यासोबत दोन आठवड्यापूर्वी झालेलं होतं आणि त्या व्यक्तीला सजा भेटलेली आहे. तो व्यक्ती बेडवरती हो हॉस्पिटलच्या झोपल्याला बघून मनाला समाधान वाटलं यार. ज्या माणसाने आपल्याला मानसिक त्रास देऊन सुख घेत होता त्या माणसाला बेडवर बघून आनंद वाटला. भले ती एक तासासाठी का बेडवर असना, पण आनंद वाटला. तर हे आहे देवाचा न्याय आणि देवाची काठी. कळलं का? झाकण झुल्या, समजने वाले को इशारा काफी, नाव घ्यायची गरज नाहीये. तर चला फ्रेंड्स, अगदी खरोखर आहे की जो दुसऱ्याला दुःख देतो ना तो कधी सुखी राहत नाही, लक्षात घ्या. म्हणून दुसऱ्याला दुःख देऊ नका, दुसऱ्याला त्रास देऊ नका आणि दुसऱ्याचं वाईट चिंतू नका. आणि जर एखाद्याला साथ देणं होत नसेल ना तर देऊ नका, परंतु प्रॉब्लेममध्ये सोडून तर पळकुटेवणी पळून जाऊ नका, बरोबर की नाही? तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा, आपापली काळजी घ्या. तर देव आहे आणि आहे, आणि आमच्यासारख्या अनाथासाठी तर देव नक्कीच आहे. ज्याचं कुणी नसतं ना त्याचा देव असतो. आणि माझा माई बाप तीच आहे आणि त्यांनी हमेशा मला प्रत्येक दुःखातनं काढले आणि प्रत्येकाने मला त्रास दिलेला त्यांनी न्याय केलेला आहे. त्यामुळं खूप भारी वाटतं. म्हणून माझ्या बापाबद्दल मला अजून प्रेम वाढतं. आणि मी एखादा आठवडा माझा चुकत असेल माझ्या बापाच्या दरबारात जाण्यासाठी, कधीच मी असं करत नाही की मी माझ्या बापाच्या दरबारात जाऊन माझं मन शांत करत नाही, कळलं का? तर चला, हर हर महादेव, ओम नमः शिवाय. बाय बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. जर खरे शाणे असाल तर कधी कुणाला त्रास देऊ नका, बरं का? आणि कुणाला त्रासात सोडून पळ काढू नका. Bye bye.